श्री संत संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त khamgaon मध्ये दिंडीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. सकल तेली समाज बांधवांच्या वतीने khamgaon शहरातून अठ्ठावीस डिसेंबर रोजी श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिंडीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. khamgaon येथील समस्त तेली समाज पंचमंडळ तसेच सकल तेली समाजाच्या वतीने श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ही भव्य दिंडी जगदंबा चौक, अर्जुन जल मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, पत्रकार कट्टा, टॉवर चौक येथून कोर्टासमोरून घाटपुरी नाका येथून संभाजीनगर पुतळा जवळून थेट भिसे लेआउट येथील श्री संताजी सभागृह येथे या दिंडीचा समारोप करण्यात आला. श्री संताजी सभागृह भिसे लेआउट येथे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सकल समाजाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. या विविध कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. या दिंडीमध्ये समस्त तेली समाजातील महिला, पुरुष व लहान मुले सहभागी झाले होते. यावेळी राजेश झापर्डे, शीतल राठोड, पंकज गमे, अमोल राठोड, अरुण अकोटकार, गणेश खेडकर, रामेश्वर फाटे, निलेश बोरे, अनंता निळे, अविनाश सोनटक्के, गोपाल बोरे, नीलकंठ सोनटक्के, श्रीकांत चोपडे, सुशील खोडके, निलेश चोपडे, आकाश भगत, अनंता गलवाडे, तेजस तायडे, सुनील अरुडकार, किशोर जामोदे, अनिल खेडकर, सुनील जामोदे, तुकाराम चोपडे, संतोष झापर्डे, नितीन आकोटकार, अनंता बोळे, आशिष जांभे, दीपक जांभे, दीपक सुलताने, नागेश रोठे आदी समाज बांधवांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने तेली समाज बांधव उपस्थित होते. बातम्या चोवीस तास न्यूज, khamgaon, Buldhana.